आपटेंना काल कल्याणमधून अटक केली. पोलीस असं म्हणतात की सीताफींनी जयदीप आपटेंना अटक केलं.
त्यांना अटक केली, मात्र तोंडाला रुमाल लावून ते भेटायला गेले होते. एकंदरीत पोलीस यंत्रणा कुठेतरी त्यांचा साथ एक शोध होती.
जयदीप आपटेसारखा एक माणूस, मी वारंवार म्हणत होतो, जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे, ती शक्ती वर्षा बंगल्यावर आहे, ती शक्ती मालवणात आहे. त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप आपटे हे पोलिसांना चुकवू शकले. पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं हे यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. जयदीप आपटे यांच्यापेक्षा ज्यांनी त्यांना ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना, ते बेकायदेशीर होते. ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? आणि जयदीप आपटे यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलत आहेत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतो की जयदीप आपटे यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलत आहेत. त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधार हे ठाण्यातच आहेत.
जयदीप आपटे हा फक्त मोहरा आहे का, अनेक मोठे मासे देखील याच्यामध्ये आहेत, त्यामुळे
तर यात बघा बघा हे लहान मासे मोठे मासे यात प्रश्न नाहीये. आम्ही यात राजकारण करू इच्छित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर या राज्यात जी स्थिती निर्माण झाली आणि लोकभावना दडपण्याचा प्रयत्न झाला, तो कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी या संपूर्ण कामात जो भ्रष्टाचार झालेला आहे तो दडपण्यासाठी आमचा विरोध आणि लढा त्यासाठीच आहे. कोट्यवधी रुपयाचं काम टेंडरच्या माध्यमातून काढल्यावर प्रत्यक्षात काम वीस पंचवीस लाखात आटोपलं आहे पुतळ्यासह. हे आपण पहा, पुतळा जो आहे मंजूर झालेला खर्च आणि झालेलं काम ही तफावत जर तुम्ही पाहिलीत, म्हणून तो पुतळा इतक्या कमी प्रतीचा झाला. आणि मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं वाऱ्यानं पडला.
सर, ज्या महाराजांच्या नावावर मतं मागितली जातात, ज्या महाराजांना आराध्य दैवत मानलं जातं, त्या महाराजांच्याच पुतळ्यावरून आता भ्रष्टाचार केला जातो.
या राज्यामध्ये कशातही भ्रष्टाचार होऊ शकतो. हे राज्य जे आहे, हे सरकार जे आहे, हे महाराजांच्या नावानंच भ्रष्टाचार करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं लूट चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र लुटला जातो आहे. गुजरातचे ठेकेदार महाराष्ट्र लुटत आहेत. काल आम्ही दौऱ्यावर गेलो दुष्काळी भागात, ओला दुष्काळ, तिथले रस्ते वाहून गेले. परभणी असेल बरं का, त्यानंतर बाजूचे सगळे जिल्हे, हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, म्हणजे रस्तेच्या रस्ते वाहून गेले. तिकडले जे तरुण कार्यकर्ते आहेत ज्यांची घरं वाहून गेली, शाळा, गुरं ढोरं माणसं वाहून गेली, त्यांनी जे आमच्यासमोर डॉक्युमेंट्स ठेवले, या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची कामं सुद्धा गुजरातच्या ठेकेदारांना देण्यात आलेली आहे आणि ते रस्ते वाहून गेले. एक सरस्वती कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी गुजरातमधली आहे. आता परभणीतल्या गावातल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना, हिंगोलीतल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना. का महाराष्ट्रात मुलं नाही आहेत, तरुण मुलं नाही आहेत, इंजिनियर्स नाही आहेत जे काम करू शकतील? काल आदित्य ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतः आमचे अनेक पदाधिकारी आम्ही फिरत होतो. अवस्था अत्यंत गंभीर आहे दुष्काळाची, सर्व काय वाहून गेलेलं आहे. अजून सरकारने पंचनामा केलेला नाही आहे. दुर्दैव असं आहे, हे रस्ते गुजराती ठेकेदारांनी केलेले ग्रामीण भागातले वाहून गेले. गुजराती आहे, मी परत परत म्हणतोय, तुम्ही तपास करू शकता. आणि आदित्य ठाकरे यांचा दौरा जाहीर झाल्यावर सरकारला जाग आली आणि मग तहसीलदार, बी डी ओ वगैरे धावत गेले. कृषी मंत्री कुठे होते इतक्या दिवसात? या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही? आदित्य ठाकरे येणार आहेत हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री काही भागात गेले पाहणीचं फार्स करण्यासाठी. ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
गाडीतून उतरले नाहीत, त्यांनी पायही जमिनीला लावला नाही या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. इतकंच नव्हे तर उलट कृषी मंत्र्यांकडे काही मागण्या करायला गेलेले शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री निर्घृणपणे ओरडत राहिले, मी काय करू शकतो, मी काय करू, आता मी तुमच्या शेतामध्ये येऊन काम करू काय, मी हे करू का? कृषी मंत्री शुद्धीत आहेत का या राज्याचे? हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले, पशुधन वाहून गेलाय, हा पीक वाहून गेलाय, पंचनामे नाहीत, पीक विमा योजना नाही, तुमची यंत्रणा चालत नाही, तुम्ही कृषी मंत्री आहात, जबाबदारी कोणाची आहे? या सगळ्याचा पंचनामा काल आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या शिष्टमंडळाने केलेला आहे, जे लोकांना भेटले, लोकांना समजून घेतलं.
कृषी मंत्री असं म्हणतायत की युवराजांना शेती आणि कृषीबद्दल काय समजतं?
युवराजांना सगळं समजतं, सगळं समजतं आहे आणि तुम्हालाही समजून घेऊ. शेतकऱ्यांच्या संदर्भात काल तुम्ही जी वागणूक जी केलेली आहे मराठवाड्यामध्ये, शेतकरी विसरणार नाही आणि तुम्हाला शेतीतलं किती कळत आहे हे पुढल्या काही काळात कळेलच.
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन चिमुकल्या मुलांचा मृतदेह घेऊन आई वडील पंधरा किलोमीटर पायपीट करत होते आणि याच जिल्ह्याचे गेल्या अनेक वेळा पालकमंत्री
त्या पालकमंत्री या जिल्ह्याचे सन्माननीय तुमचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी अभिमानानं मी गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट करेन वगैरे सांगून तो जिल्हा घेतला. पण गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट तिकडला आदिवासींचा कायापालट करण्याशी करण्यापेक्षा तिकडला जो खाण उद्योग आहे, मायनिंग, तिकडले आर्थिक व्यवहार आपल्या हातात असावेत यासाठी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी स्वतःकडे ठेवला. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वेगळे कलेक्टर्स नेमले आणि आजही आदिवासी हा जगण्यासाठी संघर्ष करतोय. आरोग्य व्यवस्था नाही, रस्ते नाहीत, शाळा नाहीत आणि जे आपण म्हणताय की मृतदेह खांद्यावर टाकून किंवा चिमुकल्यांचे किंवा आजारी गर्भवतींना खांद्यावर टाकून डोलीत टाकून आजही तिथे त्यांना प्रवास करावा लागतो. इतकंच कशाला, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आदिवासी भागामध्ये हेच चित्र आहे.
सर, एसटीचा संप अखेर टळला आहे. त्यांना दीड हजार दिलेले मानधन, एक लाडकी बहीण असेल वयोवृद्धांना आज दीड हजार आता त्यांनी फिक्स केला की काय?
बघा, असं आहे की हे सरकार जे आहे हे पंधराशेच्या वर जाणार नाही कुठेही. स्वतः पंधरा हजार कोटी रुपये ठेवतील, पण बहिणींना पंधराशे, कर्मचाऱ्यांना पंधराशे, त्यांचं पंधराशे लिमिट आहे, त्यांचा एक पेक पंधराशेचा आहे सगळ्यांचा, बरं का. ते त्यांनी ते लिमिट ठेवलेलं आहे, त्याच्यावर त्यांची नशा जात नाही. बरं,
अनेक जण जे जे कोर्टात गेले ही योजना बंद पडण्यासाठी, असं देखील मुख्यमंत्री म्हणतात, ही योजना बंद पडणार नाही.
कोणी कोणीही आमच्यापैकी कोर्टात गेलेलं नाही. कोर्ट त्यांच्याच मालकीची झालेली आहेत, चिंता करू नये. ते कोर्टालाही पंधराशे पाठवतील. हा, कोणी नाही.
ही योजना अनेक
जयदीप आपटे जयदीप आपटे को गिरफ्तार किया गया है कल्याण से, क्या जयदीप आपटे को कल्याण से गिरफ्तार किया
हाँ, देखिए, कल्याण से गिरफ्तार नहीं किया और सरेंडर हुआ है.
सर, घर वालों का कहना है कि हमने सरेंडर किया है.
ये सब जो मैंने कहा था कि एक शक्ति है जो उनको बचा रही है, और आपटे के पीछे की शक्ति क्या है वो फडणवीस साहब हमारे गृहमंत्री बताएंगे. वो गृहमंत्री है, उनको कौन बचा रहा था उनको सब कुछ पता है. और पूरी व्यवस्था उनकी जमानत की हो गई है, उधर थाना से सूत्र चल रहे हैं, बाद में उसको सरेंडर किया गया.
सर, शरद पवार जी कह रहे हैं चुनाव जब चुनाव जब हो जाएगा, उसका नतीजा आएगा, उसके बाद हम मुख्यमंत्री चेहरे का देखेंगे और जिस जिस पार्टी को ज्यादा
जनता के मन में जो चेहरा है जनता उसको मुख्यमंत्री बनाएगी. बात ऐसी है, पवार साहब की बात शत प्रतिशत ठीक है. तीन पार्टी की सरकार है, महाविकास आघाड़ी है, कौन कितनी सीटें जीतता है बाद में तय किया जाएगा, लेकिन हमको बहुमत मिल रहा है महाविकास आघाड़ी को. और हमारा सबसे पहला काम है ये भ्रष्ट सरकार को हटाना और मुख्यमंत्री के बारे में कभी भी चर्चा कर सकते हैं.
तर राहुल गांधी आज सांगलीत येत आहेत, पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे.
आपने कहा था कि सर राहुल गांधी का चेहरा होता तो नंबर ज्यादा आते थे.
उद्धव ठाकरे या कार्यक्रमाला जात नाही.
अखिलेश यादव अखिलेश
लोकसभा निवडणुकीचा जो जो काही प्रकार घडला त्याची चव अजून मनात कायम आहे का?
अखिलेश
सांगलीचा विषय म्हणाल तर आज पतंगराव कदम जे आहेत आमच्या सगळ्यांचेच ते मित्र होते, सगळ्यांचे सहकारी होते. आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण होत आहे. स्वतः त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे मातोश्रीवरती येऊन उद्धवजींना आमंत्रण देऊन गेले. पण आज महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत, मुंबईत काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे उद्धवजी त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत. बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही.
अनिल देशमुखांवर पुन्हा एकदा सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे.
अखिलेश यादव सर अखिलेश
जळगावमध्ये भाजप नेते आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदवल्या प्रकरणात
मग आमच्यावर जे खोटे गुन्हे नोंदवले फडणवीसांच्या काळामध्ये, त्या संदर्भात फडणवीसांवरती गुन्हा दाखल करणार का? कसले खोटे गुन्हे? आ अशा गोष्टीत तुम्ही सीबीआयला आणता. आमच्यावर, अनिल देशमुखांवर, नवाब मलिकांवर, अनेक लोक असे आहेत आमच्याकडे की ज्यांच्यावर तुम्ही खोटेच गुन्हे दाखल केले आहेत ना. मग ते खोटे गुन्हे करणारं गृह मंत्रालय, ईडीचे अधिकारी, त्यांच्यावरती कारवाई होणार आहे का? आज तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, पॉवर आहे, पैसा आहे, म्हणून तुम्ही हे परत आम्हाला त्रास देत असाल तर या राज्याची जनता पाहते आहे.
पण विधानसभेत
चला,
सर अखिलेश यादव कह रहे हैं सर
तुम्ही आपल्यावर देखील अशा प्रकारचे दाखल होऊ शकतात का विधानसभा निवडणुकीपूर्वी?
हा बघा, हे हे जे फडणवीसांचं सरकार आहे किंवा मिंध्यांचं सरकार आहे ते कोणत्याही पातळीपर्यंत घसरू शकतं. हे घाबरलेलं सरकार. अनिल देशमुख हे खंबीरपणे उभे आहेत, संकट झेलून, तुरुंगवास भोगून. एकदा गृहमंत्री म्हणून गृहमंत्रालयानं तेव्हा काही कारवाई केली असेल तेव्हा पुरावे असतील त्यांच्याकडे ना, दबाव कसला? हे जे कोणी अधिकारी सांगतायत माझ्यावर दबाव होता, हे निवडणुकीच्या तोंडावर ते सांगतायत, याचा अर्थ त्यांच्यावरती आता कोणाचा दबाव आहे हे पाहावं लागेल. चला, thank you.